सोपानराव, यंदा पावसाचा हंगाम चांगला आहे, जरा सोयाबीन चांगलं पेरलं पाहिजे आपल्या वावरात, नाही का? अरे हे पोरग कुठं चाल? मयूर, अ मयूर इकडे.
का हो तात्या?
कुठं निघला एवढं गाई गडबडी?
अहो, सोयाबीनचं बी आणाय चाललंय.
सोयाबीनचं बी?
हा.
पांढऱ्या फुलाचं सोयाबीन घ्यायचं. 2024 मध्ये पांढऱ्या फुलाचं सोयाबीन एक नंबरचं उत्पादन दिलंय बघ.
होय तात्या, सफेद फुल सोयाबीन म्हणजे पांढरं सोनच आहे.
अरे मयूर, ती बघ आपले कृषी अधिकारी साहेब आल्यात, त्यांना बोलू, त्यांचा पण सल्ला घेऊ. सोपानराव, ओ साहेब, या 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 या, बसा.
हा, मी कॉल परत करतो. हा, बोला, काय म्हणता व्यापारी?
अहो बरं झालं तुम्ही आला. आमची चर्चा चालली होती, सोयाबीन पेरायचे ना हो.
हा, बोला. अच्छा अच्छा.
तेव्हा म्हणलं नेमकं कोणतं बियाणं पेरावं म्हणजे चांगलं उत्पादन येईल.
ऐका ऐका मंडळी, प्रत्येक सफेद फुलचं सोयाबीन म्हणजे innoveg 108 असेलच असं नाही, तर त्याच्यातही खूप फसवणूक होते.
हा. आम्हाला तर innoveg 108 सोयाबीनच खरेदी करायचे, पण आमची फसवणूक पण झाली नाही पाहिजे.
हा. अहो मंडळी, मग त्याच्यासाठी तर सांगतो, बियाणं खरेदी करताना पहिल्यांदा ती खात्री करून घ्यायची की ते innoveg 108च आहे का नाही ते, बस तेवढंच.
हा,
मग मंडळी कुठलं बियाणं घेणार?
soybean innoveg 108, खरी ओळख खरं उत्पादन.